ताईंच्या हस्ते या ठिकाणी होते. बोला गणपती बाप्पा. हा एक वेळा धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवून आपण अदिती ताईंचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. या नेरूळमध्ये मायेची शाल देऊन तटकरे यांचे या ठिकाणी सन्मान सोहळा आज या ठिकाणी संपन्न. जोरदार टाळ्या वाजवून पुन्हा एकदा आपण या ठिकाणी स्वागत.
त्या शिर्डी येथे शिबिरासाठी होते. आम्ही त्यांना आग्रह केला की ताई, तुम्ही या ठिकाणी भेट द्यावी आणि त्यांनी धावपलीमध्ये आपल्याला या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. हा गेले 18 वर्ष हा कार्यक्रम सुरू आहे आणि आपले महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, माजी मंत्री आणि रायगडचे खासदार आमचे गुरुवर्य तटकरे साहेब हे या कार्यक्रमाला येऊन गेलेले आहेत. असे या ठिकाणी आज ताईला आम्ही विनंती केली, त्यानुसार ताई आलेल्या आहेत. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ताईला विनंती करतो की कार्यक्रमाच्या निमित्त आपण शुभेच्छा द्याव्यात.
या ठिकाणी आलेले सर्वच आमचे बंधू आणि भगिनींनो, मी नामदेव दादा आपले आणि इंदुमती वहिनी आपले, आपल्या सर्वच सहकाऱ्यांचे या ठिकाणी मनापासून जे अभिनंदन करते की दरवर्षी जवळपास 10 दिवसांपेक्षा अधिक, म्हणजे 12 दिवस, 8 तारखेला सुरू झाला आणि आज 19 तारीख, त्यामुळे दरवर्षी 12 दिवस आपण हा महोत्सव आयोजित करता. साधारणपणे महोत्सव इतर ठिकाणी 3 दिवस आयोजित केले जातात, पण आपण नवी मुंबईमध्ये हा महोत्सव जवळपास 12 दिवस आयोजित करता आणि आयोजनामध्ये कधीही कुठलीही कमतरता आपण ही भासू देत नाही. गेल्या वर्षी मला वाटते तटकरे साहेब या महोत्सवाच्या निमित्ताने आले होते. दरवेळेला आपल्या पक्षाचे किंवा सर्व राजकीय पक्षांचे त्या निमित्ताने लोकप्रतिनिधी येत असतात. आज मी या ठिकाणी आलेली असताना आमचं 2 दिवस खरं तर शिर्डीला शिबिर होतं, पण ते आत्ताच आटपून मी या ठिकाणी आली. आता इथून पुढं सुद्धा मला त्या निमित्ताने जायचंय, पण आपल्याला या महोत्सवाच्या निमित्ताने मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. आलेले सर्व त्या ठिकाणी या महोत्सवावर गेल्या अनेक वर्षांपासून एक रसिक म्हणून असतील, स्थानिक नागरिक म्हणून असतील किंवा इथं खाद्यपदार्थांची आपली संस्कृती आहे त्याचा आस्वाद घेण्यासाठी आलेले सर्व जे आमचे त्या ठिकाणी माता भगिनी आहेत, इथले या ठिकाणी नागरिक आहेत, मी या निमित्ताने यांचेही आभार मानीन. कारण दरवर्षी नामदेव दादा ते आपल्याला प्रतिसाद देतात म्हणून आपण दरवर्षी इतक्या उत्साहामध्ये हा महोत्सव आयोजित करत असतो. त्यामुळे नागरिकांचा प्रतिसाद मिळतो, त्यांची डिमांड असते की आपला हा महोत्सव हवा. नाही तर 12 दिवस महोत्सव आयोजित करणे ही काही साधी सोपी गोष्ट नाही, कारण इतके मोठ्या संख्येने इथं नागरिक येतात. इथं आपण खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावलेले आहेत. काही मागच्या बाजूला लहान मुलांच्या खेळण्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी काही चांगल्या पद्धतीचं तिथं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे एका बाजूला इथले स्थानिक जे आहेत त्यांना या स्टॉल्सच्या माध्यमातून त्यांच्या रोजगाराला सुद्धा चालना मिळते, आपली खाद्य संस्कृती सुद्धा लोकांपर्यंत पोचते. कारण नवी मुंबई हे आता काही फक्त स्थानिक यांच्यापर्यंत मर्यादित राहिलेलं नाहीये. मुंबई आणि नवी मुंबई याच्यामध्ये कॉस्मोपॉलिटन झालेलं आहे. वेगवेगळ्या जातीचे, समाजाचे, वेगवेगळ्या राज्यातून आलेले नागरिक या ठिकाणी आता वास्तव्य करतात. आता तर नवे इंटरनॅशनल एअरपोर्ट आल्यानंतर तर याची व्याप्ती आणखीन वाढणार आहे. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी एका बाजूला होत असताना आपली खाद्य संस्कृती आणि आपली महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्याच्या दृष्टिकोनातून, आपली आगरी कोळीची संस्कृती आहे ती जोपासण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा महोत्सव आयोजित करता. मी मनापासूनच्या आपल्याला शुभेच्छा देते. अशाच पद्धतीनं पुढं सुद्धा आपला हा महोत्सव आणि याला मिळणारा प्रतिसाद हा वाढत जावा अशीच सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करते आणि थांबते.